Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
पावसाळ्याच्या पूर्वी बैठका घेऊन या बाबतीतले स्पष्ट निर्देश सगळ्यांना द्यायला पाहिजे होते. पण मागच्या शनिवारी हिप्परगी बॅरेजचे सगळे गेट बंद असल्यामुळं आपल्या भागातलं संपूर्णपणे पंचगंगेचं पाणी इथं तुंबून राहिलं आणि त्यानंतरच्या रविवारी त्यांनी आपले हिप्परगीचे गेट उघडले आणि जरा जरा मग पाण्याची पातळी कमी व्हायला लागली. पण रविवारपासून जे पाण्याचा पावसाचा जे जोर वाढला आहे, त्यामुळं अलमट्टी धरणामध्ये परवापर्यंत 95 TMC पाणीसाठा या लोकांनी केला आणि पाण्याची पातळीसुद्धा 517 मीटरच्या वर नेऊन ठेवली आणि याचा परिणाम म्हणून संपूर्ण आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये पाणी पसरायला सध्या सुरू आहे. आज सकाळपासून जरी पावसाचा जोर कमी झालेला असला तरी आपल्या भागातलं पुराचं संकट अजून हे टळलेलं नाही. आणि आम्ही आता तहसीलदार आणि आता आमच्या योगायोगानं आमदार साहेब पण आपल्या तालुक्याचे इथं आलेले आहेत आणि त्यांना आम्ही निवेदन देऊन विनंती केलेली आहे की राज्य सरकारच्या 2015च्या आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत आपत्तीमध्ये सगळ्या जनावरांची असेल किंवा नागरिकांची असेल, संपूर्ण जबाबदारी ही सरकारने घ्यायची असते आणि स्थलांतर करायचं असेल तर तिथं स्थलांतर जनावरांचं करायचं असेल तर त्यांना वाहनांची व्यवस्था, नागरिकांचं करायचं असेल तरी वाहनांची व्यवस्था, जिथं जिथं निवारा शेड सरकारने केलेले आहे त्या निवारा शेडविषयी सगळी व्यवस्था ही सरकारमार्फत व्हायला पाहिजे आणि तिथं निवारा शेडमध्ये जनावरांच्या चाऱ्याची असेल व्यवस्था सगळी करायला पाहिजे सरकारनं. आणि ही सगळी आपत्तीमधली जबाबदारी ही तहसीलदारांची आहे आणि त्याचबरोबर इथल्या सरकारची आहे. म्हणून आम्ही आत्ता इथं निवेदन आत्ता सरकारला आणि इथल्या आमच्या आमदार साहेबांना दिलेलं आहे. आणि जर यदा कदाचित अजून पूर परिस्थिती जर गंभीर बनत चालली तर ही सगळी जबाबदारी घेऊन निवारा केंद्र तात्काळ सरकारनं सुरू करून सगळी व्यवस्था सरकारने करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे निवारा भत्ता असतोय स्थलांतर न केलेल्या नागरिकांचा आणि जनावरांसाठी चाऱ्यासाठी, हे सगळ्या पैशाची सुद्धा व्यवस्था आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सरकारनं करावी अशी आता आम्ही इथं मागणी केलेली आहे. माझं या माध्यमातून नागरिकांना आवाहन आहे की तुम्ही कुठेही स्वतःची व्यवस्था न करता, पै पाहुण्यांच्याकडे न जाता, तुमच्या गावामध्ये जे तलाठी आणि ग्रामसेवक आहेत, आता आपल्या तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये 24 तास आमचा अधिकारी उपलब्ध आहे. जर कुठल्या नागरिकाला स्थलांतर करण्याची आवश्यकता वाटली तर त्यांनी आपल्या गावातल्या तलाठी ग्रामसेवकांच्याकडे वाहनाची व्यवस्था करायची मागणी करावी आणि ते ऐकत नसतील तर आंदोलन अंकुशकडे तुम्ही मदत मागा, आम्ही ती संपूर्णपणे करायला तयार आहे. पण या महापुराच्या काळातली सगळी जबाबदारी ही सरकारची आहे आणि सरकारने सगळं सोसायला पाहिजे अशी आम्ही स्पष्ट मागणी आता या कायद्याअंतर्गत केलेली आहे. तलाठी जर हजर नसतील तर आपल्या शिरोळ तहसीलदारांना जरा प्लीज सगळ्यांनी फोन करा, तलाठी ग्रामसेवक.